नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आजपासून दिवाळी सुरू होते, आज वसुबारस. तर आमचे सगळे व्ह्युअर्स, आमचे सगळे सबस्क्रायबर्स, आमचे नातेवाईक, आमचे शुभचिंतक, मित्रमैत्रिणी सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपणा सर्वांना आनंदाची, वैभवाची, ऐश्वर्याची आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे चांगल्या आरोग्याची जावो, हीच भगवंतांच्या चरणी प्रार्थना. तर आपण आज दिवाळीच्या फराळातला महत्त्वाचा पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे करंजी. जोपर्यंत आपण करंजी करत नाही तोपर्यंत आपल्या दिवाळीचं फराळाचं ताट हे परिपूर्ण होत नाही, त्यामुळे करंजी ही आपण करायलाच लागते. तर त्यामुळे आपण आज करंजी करणार आहोत, पण ती सुद्धा आपण करणार आहोत कोकणातील प्रसिद्ध, म्हणजे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली प्रसिद्ध आहे कोकणातली करंजी आहे पारंपरिक पुरणाची करंजी. तर हे चणे भरडून केली जाते, पण मी बेसन आणून बेसनने ही करंजी मी केली आहे, त्याला पुरणाची करंजी म्हणतात. तर ही करंजी मी करणार आहे गव्हाच्या पिठाची. तर या ठिकाणी तुम्ही जर तुम्हाला पुरण करता येत नसेल किंवा करायचं नसेल तर तुम्ही रवा वापरून गव्हाच्या पिठाने ज्या पद्धतीने दाखवते तशी तुम्ही करंजी करू शकता. तर खूप प्रसिद्ध करंजी आहे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, ही पुरणाच्या करंजी आमच्याकडे केल्या जातात. तर तुम्ही नक्की बघा, अतिशय सुंदर ही गव्हाच्या पिठाची करंजी होते. कारण काही जण मैदा अजिबातच खात नाहीत, मग त्यांच्यासाठी हा चांगला पर्याय आहे गव्हाच्या पिठाची करंजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर आपल्याला पुरणाच्या करंजीसाठी लागणार आहे ते म्हणजे बेसन. तर त्यासाठी मी हे पन्नास ग्रॅम तूप घेतलेलं आहे आणि हे सुरुवातीला मी असं एकदम घालायचं नाही आहे तूप, एक दोन चमचे सुरुवातीला तूप घालून कढईमध्ये आपण आता हे थोडं थोडं बेसन भाजणार आहोत. तर अर्धा किलो बेसन मी घेतलेलं आहे आणि अर्धा किलो बेसन मी दोन बॅचमध्ये भाजून घेणार आहे. तर अगदी मंद गॅसवर भाजायचं आहे. तर हे पहा, मला साधारण पंधरा मिनटं लागली हे बेसन भाजायला. अजून एक चमचा तूप मी नंतर मध्येच एकदा घातलेलं आहे आणि पुन्हा हे बेसन मी खमंग असं भाजायचं आहे. तुमची ही जी पुरणाची करंजी आहे ना ती तुमच्या बेसन भाजण्यावरच अवलंबून आहे. तुम्ही अगदी ते खमंग भाजलात तर तुमची करंजी जी आहे ती एकदम रुचकर होणार. हे पहा, असा कलर व्हायला पाहिजे, असा बदामी रंग आला पाहिजे. हे पहा, हेच आपलं पहिलं बेसन आहे ते कसं दिसतंय बघा आणि भाजलेलं बेसन कसं बघा दिसतंय, म्हणजे रंग अगदी चेंज झालेला आहे. असा रंग चेंज चेंज झाला आणि सुगंध घरभर सुटला की बेसन काढून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण काळे तीळ घालणार आहोत. तर हे मी साधारण पन्नास ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, म्हणजे मोठे चार टेबलस्पून आहेत. तर ते देखील भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे परतून नुसते घ्यायचे आहेत. तर तुम्ही सफेद तीळ देखील घालू शकता, तुम्हाला जर काळे आवडत नसतील तर थोडे सफेद देखील तुम्ही घालू शकता. आता मी एक मोठा चमचा, एक टेबलस्पून मी खसखस थोड्या तुपामध्ये परतून घेते आहे. तर आमच्याकडे पारंपरिक पद्धतीमध्ये काळे तीळ वापरतात पुरणामध्ये, तर तुम्ही पांढरे देखील वापरू शकता. आता हे पाव किलो सुकं खोबरं मी घेतलेलं आहे किसून, ते देखील मी आता छान परतून घेते.
हलकं परतून घ्यायचं आहे आणि नंतर ते आपण चुरून घ्यायचं आहे. तर आपण आता हे वेगळं काढून घेऊया, कारण ते आपण नंतर चुरून घेणार आहोत, त्यामुळे ते वेगळं काढूया. थोडेसे मनुका मी घातलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कितीही ड्रायफ्रूट आतमध्ये घालू शकता पुरणामध्ये. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. तीळ, मनुका सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा गूळ घेतला आहे मी, तर अर्धा किलो पिठासाठी मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, तर तो किसून घेतला आहे गूळ आणि छान हाताने आता मिक्स करून घेतलं आहे पीठ आणि गूळ. आणि हे खोबरं आहे ते चुरून घेतलं आहे, सुकं खोबरं, ते देखील आता मिक्स करूया. आणि सगळं पुरण आहे हे छान आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही विलायची पावडर घेतलेली आहे. अगदी शेवटी विलायची पावडर आणि हिरा हिरवी विलायची पावडर आणि हे जायफळ आपण किसून घालायचं आहे, त्यामुळे आपल्या पुरणाला खूप सुगंध छान येतो. बघा पुरणाचा रंग किती छान झाला आहे. आणि हे मी गव्हाचं पीठ अर्धा किलो घेतलेलं आहे, ह्या कपाने चार कप आहेत. गव्हाचं पीठ आहे चा अर्धा किलो आहे, कपाने चार कप आहे. चिमूट मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि हे पन्नास ग्रॅम तूप मी पुन्हा घेतलेलं आहे, म्हणजे साधारण हे मोठे चार चमचे तूप आहे. तर आपण मगाशी बेसन भाजण्यासाठी चार चमचे तूप वापरलं दोन बॅचसाठी, आणि आता पुन्हा म्हणजे मगाशी देखील आपण पन्नास ग्रॅमच तूप वापरलं आणि आता देखील हे पन्नास ग्रॅम तूप आपण गरम करून घेतलेलं आहे. आणि कडकडीत असं तूप हे गरम झालं की ह्या गव्हाच्या पिठावर आपण हे असं ओतून घ्यायचं आहे आणि हात न घालता काविलताने हे मिक्स करायचं आहे. हे बघा, असा याचा मुटका व्हायला पाहिजे. आता हे एक कप पाणी मी आधी सुरुवातीला घेतलेलं आहे आणि पीठ आता आपण हे मळून घ्यायचं आहे साध्या पाण्यानेच. मला साधारण हे, हे पीठ हे असं मी मळलेलं आहे. बघा, जास्त घट्टही नाही पातळही नाही, पण मऊ अगदी मळायचं आहे. थोडा हातांचा व्यायाम जास्त करायचा आहे पीठ मळण्यासाठी. तर आपण अशा पद्धतीने हे असं मऊ अगदी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि यासाठी मला ह्या मेजरिंग कपाच्या मापाने मला हे दीड कप पाणी लागलेलं आहे. आता हे अर्धा तास आपण झाकून ठेवायचं आहे छान पीठ मुरण्यासाठी. आणि आपण आता बागेत आलेलो आहोत, अर्धा तास फेरफटका मारूया. वा, अतिशय सुंदर असे झेंडू फुललेले आहेत बागेमध्ये, त्यांनाही उत्सुकता आहे लक्ष्मीपूजनाची. अर्धा तासानंतर आपण पुन्हा पिठाकडे वळूया. तर अर्धा तासानंतर पीठ आपलं छान असं मस्त असं मुरून आलेलं आहे. तर आपण आता हे करंजी करायला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे आपण ही गोळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकसारख्या सगळ्या करंज्या होतात. आणि असे आपण हे थोडंसं गव्हाचं पीठ लावून आपण ही पातळ अगदी लाटी लाटायची आहे. जेवढी तुम्ही पा जी ही जी लाटी आहे म्हणजे ही पोळी, तर ही एकदम पातळ लाटली तर तुमची करंजी खूप खुसखुशीत होईल. जाड लाटलात तर मात्र तुमची करंजी नरम पडेल. त्यामुळे ही जी तू पोळी लाटाल ती अगदी पातळ लाटायची आहे. याला लाटी म्हणतात आमच्याकडे. तर अशा प्रकारे सगळ्या मी ह्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत.
आणि आपण आता हा माझ्याकडे करंज्या साचा आहे, खूप जुना आहे, पण मला तो फार आवडतो, कारण याच्यामध्ये एकसारख्या करंज्या होतात आणि कुणाच्या मदतीची देखील गरज लागत नाही. आपण एकटीने देखील या करंज्या करू शकतो. या लाटी सगळ्या करून ठेवायच्या आणि त्यानंतर आपण ही करंजी भरायला घ्यायची. पटपट होतात आणि एकसारख्या आकाराच्या होतात. बरोबर एक चमचा मोठा यामध्ये सारण राहतं. आपल्याला थोडं कमी वाटलं तर थोडंसं आणखी घालायचं आहे. आणि असे पटपट पटपट करंज्या होतात, त्यामुळे मला हा साचा फार आवडतो. आपण पाहू शकता पटपट अशा झटपट होतात बघा. आणि काय सुंदर त्याचा आकार आलेला आहे बघा, काय सुंदर अगदी त्याची डि-, जी डिझाईन आहे ती किती सुंदर आलेली आहे बघा. त्यामुळे करंज्या अगदी नाजूक आणि एकसारख्या होतात, त्यामुळे दिसायला फार सुबक दिसतात. अशा पद्धतीने आपण सगळ्या आता करंज्या करून घेणार आहोत. आता सारण आपलं खूप जास्त झालेलं आहे, ते मी अर्धं ठेवलेलं आहे आणि आता फक्त मी अर्धा किलो गव्हाच्या पिठाच्या फक्त करंज्या करते, नंतर बाकीच्या सारणाच्या नंतर करणार. अशा पद्धतीने या साच्यातून झटपट करंज्या होतात. लाटी आपल्या असतात पोळ्या, त्या लाटून ठेवायच्या, दहा दहा पंधरा पंधरा अशी बॅच करायची, तेवढी तळून घ्यायची, त्यानंतर पुन्हा लाटायच्या, पुन्हा तळायच्या. असं एकटे असलात तर असं करायचं. बघा किती सुंदर करंजी आपली आलेली आहे. तर तुम्हाला जर अशा साचा कुठे मिळाला तर अवश्य घ्या, म्हणजे तुम्ही आरामात करंज्या अशा करू शकता घरी. अगदी कोणी तुम्हाला मदत नाही मिळाली तर तुम्ही एकटी देखील करू शकता. आता दुसरी पद्धत म्हणजे ही आपली पारंपरिक पद्धत, जी आपण, अ, चिरण्याने म्हणजे जी कापून करतो, जे चिरणं असतं आपल्याकडे, तर हे पहिलं पाणी लावून घ्यायचं लाटीला सुकते म्हणून, आणि त्यानंतर ही अशी दाबून घ्यायच्या कडा, आणि हे जे चिरणं असतं आपल्याकडे त्या चिरण्याने अशी अर्धचंद्राकार अशी आपण ही कापून घ्यायची. मग ह्या पद्धतीला खूप वेळ लागतो, मग त्याला पाणी लावा, मग बऱ्याच भानगडी असतात त्याच्या. त्यामुळे मला ह्या साच्याने करंज्या करायला खूप आवडतात. हे तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त मी एक करून दाखवली आहे. ह्या पहा काय सुबक करंज्या दिसत आहेत बघा, अतिशय सुंदर आकार आलेला आहे आणि सगळ्या एकसारख्या मस्त. तर आपण आता सगळ्या ह्या तळून घेऊया. तर तेल चेक करूया, गोळी टाकून बघितली आहे पिठाची, वरती आलेली आहे गोळी, म्हणजे तेल आपलं छान तापलेलं आहे. सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं छान, नंतर मात्र मीडियम गॅसवर आपल्याला करंज्या तळायच्या आहेत. तर अशा आपण स्टेप बाय स्टेप आपण ह्या करंज्या करून घ्यायच्या. एकटीने जर करत असाल तर अगदी, अ, दहा पंधरा किंवा वीस जास्तीत जास्त तुम्ही करून घ्यायच्या. त्यानंतर वर कापड घालायचं, जशा तुम्ही का ओलं कापड असं पिळून ते वरती ठेवायचं, म्हणजे करंज्या ह्या सुकत नाही, सुकल्या तर फुटतात, म्हणून सुकायला करंज्या द्यायच्या नाहीत. आणि एक एक बॅच आपण पहिले तळून घ्यायची, पुन्हा लाटायच्या, पुन्हा भरायच्या, नंतर तळायच्या. असं जर एकटी असाल तर असं करू शकता. तर असं तुमच्या जी कढई असते ती साधारण रुंद घ्यायची, म्हणजे रुंद जर भांडं असेल तर ते आपल्या जास्त करंज्या तळता येतात. तर माझ्या कढईमध्ये सहा करंज्या आरामात छान तळल्या जातात, त्यामुळे मी सहा करंज्या एका वेळी घातलेल्या आहेत पहिल्या बॅचमध्ये. अशा मी थोड्या थोड्या करंज्या करून घेते.
जास्त सुकू द्यायच्या नाही करंज्यांना, तर मग फुटतात त्या. ओलं कापड पिळून करंजीवर आपण ज्यावेळी करतो, कापतो, त्यावेळी त्या करंजीवर ठेवायचं. अशा उलटपुलट करून छान अशा मस्त करंज्या तळायच्या आहेत. तर ह्या आपल्या गव्हाच्या पिठाच्या असल्यामुळे ह्या थोड्या लालसर दिसतात. बघा किती छान त्याला फोड आलेले आहेत. आमची आजी आई आमच्या लहानपणापासून ह्याच करंज्या करते आणि आजी आमची नेहमी म्हणायची की करंजीला असे फोड आले पाहिजे, म्हणजे तुमची करंजी उत्तम झाली अशी समजायचं. तर त्याप्रमाणे आपल्या ह्या सगळ्या करंज्यांना छान असे सुंदर फोड आलेले आहेत. आपण पाहू शकता काय सुंदर सा अगदी आपल्या करंज्या दिसत आहेत. जर तुम्हाला बेसनच्या पिठाच्या करंज्या करायच्या नसतील तर आमच्या चॅनलवर रव्याच्या पिठाच्या देखील करंज्या अपलोड केलेल्या आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तुम्ही गव्हाचं पिठाचं पीठ मळून तुम्ही अशा पद्धतीने रव्याचं सारण भरून ह्या करंज्या करू शकता. तर या अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये माझ्या जवळजवळ नव्वद करंज्या झालेल्या आहेत, कारण ह्या मध्यम आकाराच्या आहेत. तुम्ही मोठ्या केलात तर थोड्या कमी होतील. तर अशा प्रकारे सगळ्या करंज्या आता मी तळून घेते. अतिशय सुंदर ही करंजी जी आहे आपली ती अतिशय सुरेख दिसते आहे. पहा काय सुंदर जे डिझाईन दिसते आहे मस्त. तर ही जेवढी ती सुंदर दिसते एवढीच खाण्यासाठी देखील तेवढी रुचकर आहे. वा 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 वा.
अशा प्रकारे आपल्या सगळ्या करंज्यांना मस्त असे फोड आलेले आहेत. आपण पाहू शकता सुंदर फोड, असे फोड यायला हवेत. तर करंजी देखील आपली मस्त अशी खारीसारखी झालेली आहे. हे बघा, आवाज आपण बघू शकता. टम्म आपली करंजी फुगलेली आहे. म्हातारी व्यक्ती देखील तुम्ही खाऊ शकता, एवढी ही मस्त करंजी आपली झालेली आहे. तर पाहिलात ना मैत्रिणींनो, किती सुंदर गव्हाच्या पिठाच्या आपल्या करंज्या झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील या दिवाळीला या गव्हाच्या पिठाच्या करंज्या नक्की ट्राय करा. ज्यांना मैदा खायला नाहीये त्यांनी या गव्हाच्या पिठाच्या करंज्या खायच्या, खूप सुंदर होतात, अगदी अजिबात कडक होत नाही. तुम्हाला मी आता दाखवली करंजी एक तोडून. अगदी वयस्कर माणसं, लहान मुलं अगदी सहज ती करंजी ही खाऊ शकतात, एवढा सुंदर होतात. तर आशा करते की आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.